नमस्कार. विचार करा, जर प्लास्टिकमधून वीज वाहू शकली तर? हे ऐकायलाच किती विचित्र वाटतं, नाही का? आज आपण अशाच एका विलक्षण मटेरियल सायन्सच्या दुनियेत जाणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत सिंथेटिक मेटल्सबद्दल, म्हणजेच वीज वाहून नेणाऱ्या पॉलिमर्सबद्दल. चला तर हे अविश्वसनीय विज्ञान समजून घेऊया. आपलं नेहमीचं प्लास्टिक, जे आपण वीजरोधक म्हणजे इन्सुलेटर म्हणून ओळखतो, तेच जर विजेचं सुवाहक म्हणजे कंडक्टर बनलं तर? ही कल्पनाच मुळात विज्ञानाच्या काही मूलभूत नियमांना आव्हान देणारी वाटते. पण हे शक्य आहे आणि आज आपण तेच पाहणार आहोत की हे नेमकं कसं घडतं. तर मग या संपूर्ण प्रवासात आपण या पाच महत्त्वाच्या टप्प्यांतून जाणार आहोत. आपण बघणार आहोत की हे अशक्य वाटणारं प्लास्टिक आहे तरी काय, ते काम कसं करतं, त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत, आजच्या जगात त्याचा कुठे कुठे वापर होतो आणि या तंत्रज्ञानासमोर भविष्यातील आव्हानं तरी कोणती आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. ही गोष्ट आहे मटेरियलच्या एका अशा वर्गाची ज्याने एकेकाळी शास्त्रज्ञांनाही कोड्यात टाकलं होतं. तर हे कंडक्टिंग पॉलिमर्स म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे असे खास मटेरियल आहेत जे एकाच वेळी धातूसारखी वीज वाहून नेऊ शकतात आणि प्लास्टिकसारखे लवचिक आणि वजनाने हलकेही असतात. म्हणूनच त्यांना सिंथेटिक मेटल्स असेही म्हटलं जातं. पारंपरिक प्लास्टिक आणि या क्रांतिकारी पॉलिमर्समध्ये हाच तो महत्त्वाचा फरक आहे. दोन्ही लवचिक आणि हलके आहेत, पण जिथे सामान्य पॉलिमर विजेला अडवतो, तिथे कंडक्टिंग पॉलिमर तिला पुढे जाण्यासाठी एक मोकळा मार्ग तयार करून देतो आणि हाच गुणधर्म याला इतकं खास बनवतो. पण मग सर्वात मोठा प्रश्न हा आहे की प्लास्टिकसारख्या दिसणाऱ्या या गोष्टीतून वीज वाहते तरी कशी? चला, आता या सुवाहकतेमागचं खरं रहस्य उलगडूया. यामागे ना एक सोपी दोन टप्प्यांची रेसिपी आहे असं समजा. पहिला टप्पा आहे कॉन्ज्युगेशन, जो इलेक्ट्रॉनसाठी एक सुपर हायवे बनवतो आणि दुसरा टप्पा आहे डोपिंग, जो त्या हायवेवर इलेक्ट्रॉनला येण्यासाठी एंट्री पॉइंट्स उघडून देतो. तर एक कॉन्ज्युगेशन म्हणजे काय? तर पॉलिमरच्या आतमध्ये एक खास रचना असते. सिंगल आणि डबल केमिकल बॉन्ड्स एकापाठोपाठ एक येतात आणि यामुळे काय होतं तर इलेक्ट्रॉनसाठी एक मस्त हायवे तयार होतो. पण थांबा, अजून या हायवेवर गाड्या धावायला लागलेल्या नाहीयेत. त्यासाठी आपल्याला दुसऱ्या टप्प्याची गरज लागते. आणि इथेच डोपिंगचं काम सुरू होतं. डोपिंगमुळे त्या तयार झालेल्या हायवेवर ट्रॅफिक सुरू होतं. याचे दोन प्रकार आहेत. पी डोपिंग, जिथे काही इलेक्ट्रॉन काढून पॉझिटिव्ह जागा तयार केल्या जातात आणि एन डोपिंग, जिथे अतिरिक्त निगेटिव्ह इलेक्ट्रॉन टाकले जातात. दोन्ही प्रक्रियांमुळे चार्ज वाहून नेणारे घटक तयार होतात आणि पॉलिमर धातूसारखी वीज वाहू लागतो. आता आपल्याला हे तंत्रज्ञान कसं काम करतं हे तर कळलं. चला तर मग या कंडक्टिंग पॉलिमर कुटुंबातील काही खास सदस्यांना भेटूया. प्रत्येकाचं आपापलं एक वैशिष्ट्य आहे.
यामध्ये आहे पॉलिॲसिटिलीन, हा समजा या कुटुंबाचा मूळ सदस्य, जिथून सगळं सुरू झालं. मग आहे पॉलीॲनिलीन किंवा पॅनी, जो त्याच्या कमी किमतीमुळे खूप लोकप्रिय आहे. त्यानंतर येतो पॉलीपायरोल म्हणजेच पी पी वाय, जो इतका सुरक्षित आहे की तो मानवी शरीरातही वापरला जातो. आणि हो, पॉलिथायोफिन पी टी आणि पीईडीओटी, जे इतके पारदर्शक आहेत की ते आपल्या स्मार्टफोनच्या स्क्रीनला जिवंत करतात. ह्या सगळ्याच्या इतिहासात एक वर्ष खूप महत्वाचं ठरलं. साल होतं दोन हजार. कारण याच वर्षी the Royal Swedish Academy of सायन्सेसने रसायनशास्त्रातील नोबल पारितोषिक दिलं, तेही कंडक्टिव्ह पॉलिमर्सच्या शोधासाठी आणि विकासासाठी. यावरूनच या शोधाचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. आता पाहूया की हे नोबेल विजेतं विज्ञान फक्त पुस्तकांपुरतं किंवा लॅबपुरतं मर्यादित नाहीये. ते आपल्या रोजच्या जीवनाचा भाग कसं बनले आहे.
इथे बघा, आपल्या मोबाईलमधल्या त्या चमकदार ओलेड स्क्रीनपासून ते मधुमेहाच्या रुग्णांसाठीच्या ग्लुकोज मीटरपर्यंत आणि भविष्यातल्या हलक्या बॅटरीपासून ते मोठ्या मशिनरीला गंजण्यापासून वाचवणाऱ्या कोटिंगपर्यंत सगळीकडे यांचा वापर होतोय.
म्हणजेच काय, तर हे आता फक्त प्रयोगशाळेतील एखादं कुतूहल राहिलेलं नाहीये. आपल्या नकळतपणे हे सिंथेटिक मेटल्स आपल्या आयुष्यात खूप महत्वाची भूमिका बजावत आहेत.
पण प्रत्येक नव्या तंत्रज्ञानाप्रमाणे यातही काही आव्हानं आहेतच. त्यामुळे एक संतुलित दृष्टिकोन ठेवण्यासाठी संशोधक सध्या कोणत्या अडचणींवर काम करत आहेत हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे.
या तंत्रज्ञानासमोर सध्या तीन मोठी आणि जवळपास सारखीच आव्हानं आहेत. एक आहे त्यांना हवा तसा आकार देणं म्हणजे प्रोसेसिबिलिटी, दुसरा आहे त्यांची स्थिरता आणि तिसरा म्हणजे त्यांचा ठिसूळपणा. याचा अर्थ काय होतो? तर हे पॉलिमर्स अनेकदा कशात विरघळत नाहीत, ज्यामुळे त्यांना हवा तसा आकार देणं खूप अवघड होऊन बसतं. शिवाय त्यांची जी वीज वाहून नेण्याची क्षमता आहे ती हवा आणि आर्द्रतेमुळे कमी होऊ शकते. आणि हो, ते नेहमीच्या प्लास्टिक इतके मजबूत नसतात, थोडे ठिसूळ असतात. जगभरातले शास्त्रज्ञ ह्याच मर्यादांवर मात करण्यासाठी दिवसरात्र मेहनत करत आहेत.
पण जसजसे शास्त्रज्ञ या मर्यादांवर मात करतील, तसतशी या मटेरियलची ताकद वाढतच जाणार आहे. त्यामुळे जाता जाता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की भविष्यात हे सिंथेटिक मेटल्स आपल्या जगाला अजून कोणत्या नवीन आणि आश्चर्यकारक मार्गांनी बदलून टाकतील?